नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Krishna नदीला आलेल्या पुरामुळे बहे परिसरात पाणी शिरले असून गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नदीच्या वाढत्या पाणी पातळीमुळे घरांमध्ये व शिवारामध्ये पाणी शिरलंय. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली गावकऱ्यांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर सुरू झाले. गावातील शाळा, सभागृह या ठिकाणी तात्पुरती निवारा केंद्रे उभारण्यात आलेत. जिल्हा प्रशासन, महसूल व पोलीस यंत्रणा तसेच स्थानिक ग्रामपंचायत सर्वतोपरी प्रयत्न करत असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. कृष्णा नदीच्या काठावरील बहे गावासह परिसरातील शेतजमिनीही पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पूरस्थितीमुळे वीज पुरवठा, पाणी पुरवठा यावरही परिणाम झालाय. प्रशासनाने नागरिकांना सावधानतेचा इशारा देत अनावश्यक धोका पत्करू नये, सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे असे आवाहन केलं आहे.
दोन हजार पंचवीस आत्ता पूर म्हणजे पूर पूर सदृश परिस्थिती आत्ता झालेली आहे. तरी गावातील आमच्या मंडल अधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, खरातवाडी हुबालवा भैयाचे आमचे सर्व माझे तलाठी, ग्रामसेवक, सर्वच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दोन दिवस मेहनत घेऊन सर्व गावात सरपंच असतील, सर्व गावातील प्रतिष्ठित सर्वांनीच गावातील सर्व जे बाँड्रीची जी नदीकाठची घरं आहेत त्यांना सगळ्यांना सूचना देऊन आता म म्हणजे एक पाणी मला वाटते पातळी वाडे म्हणजे बहे फुलाची पातळी सो सकाळी सोळा होती, दोन तीन तासात अठरा झालेली आहे. तर पाणी जरा झपाट्यानं वाढतंय, तरी आम्ही सगळं गाव सतर्क आहे. आणि आम्हानी दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि आता दोन तीन ह्याचा अनुभव असल्यामुळं काय म्हणजे प्रशासनसुद्धा आमच्या पाठीशी आहे. तहसीलदार साहेब सकाळी येऊन गेले, प्रांत साहेब कॉन्टॅक्टमध्ये आहेत, माननीय नामदार आमचे जयंतरावजी पाटील साहेब मुंबईत होते, ते सुद्धा आता आलेत, ते सुद्धा संपर्कात आहेत. आणि वरनं जरी एक लाखाचा विसर्ग असला तर पुढं आलमपट्टीला मला वाटते दीड लाखाचा विसर्ग चालू आहे, अजून वाढवायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे शासनाचा. आणि सगळ्यांनी एकच सांगतो की सगळं गाव राजकीय मतभेद विसरून सगळे तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे आणि काही काळजी करू नका, प्रशासन पण आहे.
स्थलांतर स्थलांतरित लोकांची व्यवस्था केल्या म्हणावं.
हा स्थलांत हा स्थला स्थलांतरित लोकांची लालबहादूर शास्त्री विद्यालय, आमच्या मराठी शाळेंची म सगळे म्हणजे खोल्या, तसंच आमचे बहे सोसायटी, आमचे मंगल कार्यालय, तसंच आमचं कृष्णा कारखान्याचं गट ऑफिस, सगळी व्यवस्था जिथं जिथं व्यवस्था करता येईल तिथं तिथं आम्ही सगळ्यांनी व्यवस्था केल्या.
बहे सोसायटी, बहे सोसायटी, मंगल कार्यालय,
जरी जेवणाची प्रसंग आला तरी आम्ही जेवणाची सुद्धा करतो, तुम्ही भिवू नका, तुमच्या पाठीशी सगळं गाव, आम्ही तुमच्या प्रशासन तुमच्या पाठीशी काळजी करायचं काही काम नाही.
प्रशासन आहे.
मोजे बहे येथे मोठ्या प्रमाणात पाऊस पूर म्हणजे अतिवृष्टी झाल्यामुळे पाण्याला आपल्याला विसर्ग होत आहे, त्यामुळे पाणी आलेलं आहे बह्यामध्ये, पुलाला पाणी टेकलेलं आहे. तरी सर्वांनी सर्व काळजी घ्यावी व प्रशासनाने सूचना दिल्या, तसेच गावातील प्रतिष्ठित सरपंच, ग्रामसेवक, तलाठी तसेच सर्व सदस्य यांच्याकडून ज्या सूचना प्राप्त होतील त्याप्रमाणे दिलेल्या ठिकाणी लोकांना राहण्यासाठी आम्ही बहे विकास सोसायटी, परत बहे हायस्कूल आणि ज जिल्हा परिषद शाळा, मराठी शाळा येथे सोय केलेली आहे.
हायस्कूल, मराठी शाळा
तरी काही अडचण आल्यास ग्राम महसूल अधिकारी, परत ग्रामसेवक, सरपंच, सदस्य व मंडळ अधिकारी यांच्याशी संपर्क साधण्यात यावा.
साहेब बहे, मी पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी आलो होतो. त्यावेळी डेप्युटी सरपंच अधिक मोहिते यांच्या घरी पाणी आहे, त्यांच्या घरातील स्थलांतर आता ग्रामपंचायत बहे तसंच सोसायटी कार्यालय बहे येथे करण्यात येत आणि माणसांना सतर्क सूचना दिलेल्या आहेत. ज्याच्या घरात पाणी आले त्यांनी साहित्य बाहेर काढून स्थलांतरित व्हावे आणि सगळ्यांनी पाण्याची काळजी करून दक्षता घ्यावी. बस.
देशमुख. मी आत्ता बहेपूल असेल, इथं आमच्या इथं भैरोबा मंदिर असेल, इथं आता मी थोड्या वेळापूर्वी जाऊन आलो. ते रात्री जे पाणी वाढायची प्रोसेस होती ती थोडीशी निवाळलेली आहे. त्यामुळं सर्वसामान्य माणसांचं जे पावसामुळं जे आता जे काय अडीअडचणी यायला लागलेत ते खोत साहेब असतील, विठ्ठल पाटील ताते असतील, गावचे सरपंच असतील, त्यांनी सर्वांनी चांगल्या प्रकारे नियोजन चालू आहे. अधिक
तलाठी तलाठी सर
तराटी तलाठी साहेब असतील, सलकर मॅडम असतील किंवा प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, या सर्वांनी सकाळपासून दोन तीन दोन तीन राऊंड मारून बऱ्यापैकी इथं सगळ्यांना कुणाचे काय प्रॉब्लेम असतील, कुणांना आता प्रांत साहेबांनी मगाशी सांगितलं काय घाबरण्यासारखा विषय नाही.
तहसील
दोन ते अडीच फुटाच्या लेवलला फार तर पाणी चढेल. आता आम्ही थोडंसं मगाशी बहेपुलाव बघितलं तर पाण्याची प्रोसेस थोड्या प्रमाणात कमी जास्त होते, याचा अर्थ पाणी जास्त वाढेल असं काय नाही. आणि इथं सर्व सुविधा असल्यामुळे ग्रा ग्रामस्थांनी कुठल्याही प्रकारची भीती बाळगू नये एवढंच सांगून बोलतो.
ते
हे इथे सध्या महापुराचं वातावरण सुरू आहे, परंतु लोकांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. पाणी स्थिर आहे आणि आपण यापूर्वी दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीसच्या पुरातसुद्धा लोकांना मोठ्या प्रमाणात धीर देऊन त्यांचं काही साहित्य वगैरे आहे त्यांची सोय जिल्हा परिषद शाळा, बहे society, Lal Bahadur Shastri high school बहे येथे केलेले आहे.
high school.
त्यामुळं लोकांनी ते काही घाबरून जाण्याचं कारण नाही, प्रशासन त्यांच्याबरोबर आहे.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.